निम्म पैसे देतो म्हणलं भावाला आणि माझ्या माझ्या दोन खोल्या माझ्या माझ्या नावावर करून दे म्हणलं आणि तुझ्या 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 दोन खोल्या पण तुझ्या नावावर करून घे म्हणलं. पैसे म्हणलं निम्मा अर्ध देतो आता म्हणलं आणि पुन्हा नावावर झाल्यानंतर निम्मा अर्ध देतो म्हणलं. तर गडी तुम्हाला सांगतो ऐकायलाच तयार नाही. गडी तुम्हाला सांगतो नुसता ही झालाय. आता कसं तर समजायचं असतंय, नावावर करून घेण्याचं कारण म्हणजे आपल्या नावावर घर असलं, आपल्या नावावर सगळं रेखाड तंतोतंत जर असलं स्वतःच्या नावावरती, तर आपल्याला बँक कर्ज देते. कारण का मग एकदा जर ती व्यवस्थित झालं आपलं, तर बँकेकडून आपण आपल्या पिकासाठी कर्ज म्हणून वगैरे व्यवसायासाठी आपण कर्ज घेऊ शकतो आणि ते फेडू शकतो. पण त्याला काय आहे, स्वतंत्र आपल्या नावावरचा घराचा उतारा असेल, सातबारा उतारा असेल, हे सगळ्या त्याच्या जाती अटी येते. मग हे आपण अटी स्वीकारल्या पाहिजे त्यांना. मग त्याला म्हणलं तुझाही फायदा होतोय आणि माझाही फायदा होतोय आणि देतो म्हणलं. त्यातनं समजा बँकेने मला काही लोन दिलं तर त्यातनं तुम्हाला सांगतो लोनमधलं आलेलं पैसं त्याला निम्मं देतो म्हणलं, आलेलं देतो म्हणलं सगळं पैसं आणि राहिलेलं पण देतो म्हणलं, पण करून टाक म्हणलं. तर तो गडी काय ऐकायलाच तयार नाही. आता काय करायचं? मसर बी देतो म्हटलं का, नाहीतर लाखभर रुपये देतून सगळीच मसर मला राहू दे म्हटलं, तरी बी गडी ऐकायला तयार नाही. असला कुठं भाव असतो का? लोक प्रगती करत चालली ती आणि ही आपल्याच घरात आडफाटा आणते. आता ज्याचे त्याच्या नावावर झालं, ज्याच्या त्याच्या नावावर सगळं करून टाकले, भांडणाचा विषयच येत नाही. कारण का आपण मूळ मुद्दा जो आहे तो वाटणीचा आहे. मग आता वाटण्या बी झाली त्या घराच्या, मग त्या हातासारखं आपलं त्याचं बी तुम्हाला सांगतो नावावर करून टाकलं ज्याच्या त्याच्या, म्हणजे ओके झालं. काय लागते ते कागदपत्र काढू म्हणलं, ओके करून टाकू, दोघांच्या संमत्या घेऊन ओके करून टाकू म्हणलं. पण गडी तुम्हाला सांगतो संमतीपत्र द्यायलाच तयार नाही. त्याला फक्त नुसतं मला आडफाटा आणायचा आहे असं त्याचं चाललंय. त्याला समजून सांगितलं तरी तो उलट धावूनच येतोय. पण दिवस थोडा असतो. आज जरी मला तू नाव नाही करून दिलं, जरी मी संकटात असलो तर एक ना एक दिवस मी सुद्धा संकटातून बाहेर पडेल. पण तुझा जो हा अन्यायकारक वृत्ती आहे, हे वृत्ती तुझी नामशेष होणार, मी आज तुला सांगतो. तुझ्याकडे काय झालंय, तू थोडासा हुशार आहे म्हणून तर मला तू वाटणी करून देणं झाला आहे. आणि दिलेची दिली, आता माझ्यापेक्षा बी तुला दोन मोठ्या लाट खोली येते, तरी पण तुला सांगतो मी ग बसलो. जाऊ द्या म्हणलं, आपल्या एका शेजावर दोन खोल्या होती त्या, त्याची त्याला दोन खोल्या सगळे सगळे एका शेजानी वापराय होती त्या, कशाला मन दाखवायचं आहे एवढं? त्याला बारीक बघितलं तर काय, आपलं जीवन किती आहे, आयुष्य किती आहे, उगला हसत खेळत राहायचं म्हणतो मी. आणि हे तुम्हाला सांगतो, दिलेल्या माणसाने मला दोन खोल्यासुद्धा नावावर करून द्यायला तयार होईना, संमतीला तयार होईना. जाऊया म्हणलं आपण तालुक्याच्या ठिकाणी काय काय प्रोसेस लागते, काय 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 बद्दल कोणा कोणा सह्या लागते त्या नोंदवून सगळं टाकू म्हणलं, सगळं ओके, सगळं स्वतंत्र उतारा काढून टाकू म्हणलं. गडी ऐकायलाच तयार नाही. दोस्तांनो, आता मला खरं अडचण आलेली, मला बिझनेससाठी लोन हवा आहे, पण आता एक घराचं काय कर्ज आहे, ते कर्ज फेडण्यासाठी काय आपल्याला कर्ज पाहिजे ना. आता एवढ्या नुसत्या मसराव तर आपल्याला कर्ज फेडणं भावतं आहे का? एवढं शक्य नाही. मग आपल्याला बँकेची मदत आहे आणि बँकेकडून आपल्याला कर्ज पाहिजे. मस्त आपल्याला जमीन 10-12 एकर आहे, म्हणजे त्यातले आपल्याला 5-6 5-6 एकर वाटणीला तरी येते, पण ती कसं झालं आहे, स्वतंत्र उतारा नाही. जे घर बांधलं आहे ते पण स्वतंत्र उतारा नाही. अशी भानगड झाल्यामुळं मग ह्याला तर म्हणतो माझा आधी पैसे टाक, अरे देतो म्हणलं निमार्द पैसे, निमार्द नावावर झाली अहो, बँकेतनं लोन मंजूर झालं का देतो म्हणलं, तरी गडी ऐकायला तयारच नाही. त्याला एकदम रोख पाहिजे. आता माझ्याकडे रोख आहेत का? मी एवढं पैसे देऊ शकतो का? अहो, एक दुधाचा पगार एक खाण्यावर तुम्हाला तो दुधाचा पगार जी येतोय ते खादीवरच जातो या, आणि हे पैसे मागतोय मला सगळं आता आता पैसे ती आणि मग नावावर करून दे म्हणतोय. काय ह्याचं डोकं आहे बरं? आपल्या भावाला अडचणीत आहे, आपल्या भावाला काय 2 रुपये बँक कर्ज देते तर घेऊ द्या, त्यातनं मला फेडाय द्या, असं त्याचं वरतीच नाही हो. आणि इथं फसवायचा विषय नाही हो, कारण काय सगळं ज्याच्या त्याच्या स्वतःच्या नावावरती झालं ना, मग अडचण येत नाही काय. म्हणजे प्रत्येकाला उद्योग करायला, त्यानंतर उद्योगाला कमी पडले पैसे तर आपण बँकेकडून कर्ज घेऊ शकतो आहे. आपल्या शेतीवाला शेतीमध्ये काय दुरुस्त करायचं असेल, आता एखादा बोर पाडायचा असेल तर मग आपल्याला पैशाची गरज भासते ना. मग अशा वेळी बँका आपल्याला मदत करतात बघा. पण बँकांचा नियम आहे ही स्वतंत्र 7/12 आणि 8 पाहिजे आणि घराचा उतारा हे आम्हाला द्या म्हणते ती, आधार कार्ड, पॅन कार्ड काय असेल ते.
कुठल्या इतर संस्थेचा बोजा वगैरे नसल्याचा नीलचा दाखला द्या म्हणते ती, काय सोसायटी वगैरे काय नसलेला दाखला द्या म्हणते ती, आणि तुम्हाला राष्ट्रीयकृत बँकेत कर्ज मंजूर करून देतो म्हणते ती. एवढं सगळं मी माहिती काढून आलो. आणि आता ह्याला म्हणलं लगा माझं ते नावावर करून दे, पण तुम्हाला सांगतो ते काय माझ्या नावावरच करून दे. आणि तुम्ही म्हणताय थोरल्यानं बघायला असते. अरे दोस्तानो, हा माणूस इतका स्वार्थी आहे. आता मला बँक कर्ज देते म्हणून ह्यांना आता आड फाटला. मी काय म्हणतोय, मला पैसे दे मग तुझ्या नावावर करून देतो. आज तुझं पैसे का पळून जातील, तुझं पैसे देणारच आहे, पण बँकेकडून मला हातात पैसे आल्याशिवाय तुला कसं देणार मी? का माझ्याकडे काय एवढा पैसा, मी कारभारी आहे का? मी हा पैसा का आता मी येईल का कुठं तर महिना दोन महिना जर व्हायला राहिलोय, आता माझ्याजवळ किती पैसा असणार आहेत? हां, तरीसुद्धा तो स्वतःच्या भावाची दखल घेत नाही. म्हणजे हा भाव नव्हेच, कारण का तो भाव म्हणण्याच्या लायकीचा राहिलेला नाही. एखादा शहाणा सुशिक्षित जर असता चांगला मुरब्बी, तर एखादा म्हणला असता चल मागतोय ना, चल आता आता तुला देतो, माझं काय पुन्हा तुझं लोन मंजूर झालं की माझी मला आणून दे, असा एखादा म्हटला असता. पण त्याची देण्याची वृत्तीच नाही दोस्तांनो. आणि मला म्हणते ती लोक, मलाच म्हणते ती हनुमान भाऊ खरंच कपटा आहे. दोस्तांनो, मी खरं कपटा नाही. मी जे बोलतो ते साधं सरळ आणि स्पष्ट आणि परखड माझं मत असतं. आणि लोकांना काय वाटतोय की ह्याच्या अंगात नखरा येतोय. हो का दोस्तानो, मी काय चुकीचं करत नाही. आता मला रीतसर काय पाहिजे ते म्हटलं सगळं करून देऊ. तीन तीनदा डोक्यात तोच विषय नसून वाटणी वाटणी वाटणीचा विषय एकदा संपून जाऊ द्या म्हटलं. ज्याच्या त्याच्या नावावर करून टाकलं म्हणजे टेन्शन नाही, ज्याच्या त्याला मार मोकळा झाला. पण हा संमती द्यायलाच तयार होईना, पैसेच दे म्हणतो. मी कुठनं आता पैसे देऊ ह्याला? मला लोन मिळाल्याशिवाय मी पैसे कुठनं देऊ? आणि लोन पाहिजे असेल तर ह्याची संमती लागते आणि संमतीनं स्वतंत्र सातबारे आणि स्वतंत्र आट करून घ्यावं लागतोय. हे कुठं कळते त्याला? त्याला फक्त भावाच्या प्रगतीत अडथळा आणून स्वतःचा स्वार्थ कसा साधता येईल हाच बघतोय. आता काल त्यानं स्वतःकडे पैसे होते म्हणून गॅसचं कनेक्शन घेतलं. आता माझा गॅस संपलाय, मला शुक्रवारपर्यंत तर टाकी येत नाही, मला चुलीवर स्वयंपाक करून खावा लागतोय. कसं आहे माझं, किती हालात दिवस आहे इथं. पण आता हे सांगून कुणाला येणार आहे सांगा बरं. त्यांना खरंच निलू शाणा हो आणि माझ्या माझ्या नावावर करून दे, तुझं पैसे माघारी देतो.